नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 12 जुलैचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज कोकणातील बऱ्याच ठिकाणी तसेच मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर याच्या घाटमाथ्यावर तसेच पालघर, डहाणू, नाशिक, गोंदिया, भंडारा, गडचिरोली यावरील दिलेल्या जिल्ह्याच्या काही भागात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात, अहिल्यानगरच्या पूर्व भागात, संभाजीनगरच्या उत्तर भागात, धुळे जिल्ह्याच्या पूर्व दक्षिण भाग, अकोला व अमरावती या जिल्ह्याचा उत्तर भाग, नागपूर या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात किंवा दिलेले भाग सोडून हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहण्याची शक्यता असून जर यापैकी काही जिल्ह्यात अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता मर्यादित हलका ते मध्यम थोडा वेळ पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. तालुक्यात काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तरच त्या भागापुरता मर्यादित थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, आज एक कमी दाबाचे क्षेत्र छत्तीसगड राज्यात असून ते उद्या मध्य प्रदेशमध्ये येण्याची शक्यता असून सदर हे क्षेत्र हळूहळू सरकत ते राजस्थानकडे जाणार आहे. सदर या कमी दाबाच्या क्षेत्राच्या प्रभावामुळे विदर्भातील व खानदेशमधील बऱ्याच जिल्ह्यात दिनांक 13 ते व 14 जुलै रोजी भाग बदलत मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच या काळात डहाणू, पालघर, नाशिक, मुंबई व उपनगरात, कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर मुसळधार पावसाची शक्यता राहील. सदर कमी दाबाचे क्षेत्र जर मध्य प्रदेशच्या उत्तर बाजूने राजस्थानकडे गेले तर दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.